करीत नाही. मी स्वतः माझ्या भावाची विहीर मागितली असता उपसरपंचानं माझे कोण वीस हजार रुपये घेतले. माझा गोटा काढा करायचा होता तर माझे कोण पाच हजार रुपये घेतले. मा मी स्वतः रोजगार सेवक असून माझे कोण सध्या पाच हजार रुपये घेतले. उपसरपंचानं माझे कोण वीस हजार रुपये घेतले. माझा गोटा काढा करायचा होता तर माझे कोण पाच हजार रुपये घेतले. मा मी स्वतः रोजगार सेवक असून माझे कोण सध्या पाच हजार रुपये घेतले.
आ, तुम्ही गच्चीला का धरायला त्यांच्या? बोलायला लागले, बोला सगळ्याच्या समोर धरलाव तुम्ही. काय बघतो म्हणजे तुम्ही काय अंगावर का चाललाव तुम्ही? तुम्ही काय बघतो म्हणजे आज तुमचा प्रत्येक वेळेस काय लागला तुम्ही अंगावर काय जायला?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या अ, घडामोडी दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय हे सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लातूर तालुक्यामध्ये गुंपवाडी गाव आहे आणि या गुंपवाडी गावामध्ये ग्रामरोजगार सेवकाला मारहाण झालेली आहे. आता ही घटना जानेवारी महिन्यात झालेली आहे, जानेवारी दोन हजार चोवीस. मात्र व्हिडिओ आज सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि नेमकं काय प्रकरण घडलंय, रोजगार सेवक आपल्यासोबत आहेत. थेट आपण नेमकं सुरुवातीला आपण काय करूया, मारहाणीचा व्हिडिओ बघूया. नेमकं गुंपवाडी गावामध्ये, लातूर तालुक्यात गाव येते, ते मुरुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गाव येते आणि तक्रार पण त्यावेळी दिलेली आहे. आता नेमकं व्हिडिओ आता आज समोर आला आहे म्हणून नेमकं आपण व्हिडिओच्या नंतर आपण रोजगार सेवक काय म्हणतात, नेमकं काय घटना घडली होती, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मात्र सुरुवातीला आपण व्हिडिओ पाहू, त्याच्यानंतर आपण रोजगार सेवक काय म्हणतात बघूया.
लोकांची जॉब आहे, त्यांची जी अडचण आहे ती विषय घ्या तुम्ही आणि ते बघा काय आहे ते. बाकी चर्चा काय करू नका आमच्या.
हं, सांगा सांगा. तुम तुमचं सांगा.
नितीन वामन जोडगे.
त्या लोकांच्या मस्त निघायला पाहिजे. त्या लोकांनी पन्नास पन्नास फूट विहिरी खोदले आहेत, एक रुपया मिळाला नाही यांना.
नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस ला विहीर पूर्ण झाली. आतापर्यंत फक्त जोडगे, हा फक्त चार मास्टर निघलेत.
जोडगे ना?
विहिरीचं कडही टाकून झालेलं आहे.
हे तुम्ही ऑफिस ते तुम्ही तुमच्या तुम्ही बघा काय आहे ते. हे लोकांच्या लोकांची पूर्ण होणी
तारीख द्या त्याच्यावर, कंप्लीट झाली म्हणजे ती कळते आपल्याला महिना कोणता आहे ती.
दोन महिन्यापासून नाहीत ना तुमचे बी?
अहो साहेब, मास्टर चार पडले तर दिवाळीच्या अगोदरपासून
दिवाळीपासून.
नाही ना मग
नाही.
जेव्हा जेव्हा झाले विहिरी.
तुम्हाला तेच केलं ना, दोन महिन्यापासून मस्त नाही.
हम्म. बरं, पाणी गिरे बाटली घे बघ
पटांगण एवढं मोठं आहे का आता बसायला काय
बाटली काय पाणी आहे खाली.
आहे का?
पाणी आपलं हे बसायला काय पटांगण नाही पण काय
लोकांनी व्याजाने पैसे दिले.
बापू केली की आपल्या बरोबर मुरुडला
काल चालतो, तुम्ही कुठं काय झालं? काल होतो मी.
काय ठराविक ठराविक लोक देतो मग.
काल होतो, तुम्ही गेला कुठे गेला तुम्ही?
चालते आमचं पाहुणे.
पोस्ट पाहुणं.
हम्म?
तुमचे
चव्हाणाचा
अठरा फूट विहीर झाले आहे.
मा मावशीचा मालक म्हणजे काका.
फक्त तीन मस्टर निघाले आता दिवाळीपासून मस्टर निघाले.
मग तुम्ही विहिरीचं काम चालू करा की. अठरा फूट म्हणजे
ती पैसे द्यायचे ते थोडे तरी यावे लागतील का पैसे?
सुनील रामभाऊ गाडे. पन्नास फूट झाले.
किती मोठे निघाले?
जयपाल सिंग रेतीवाले. जयपाल सिंग रेतीवाले. पन्नास फूट पूर्ण झालं, एक पण मास्टर नाही, दोन महिने झाले.
किती पण
एक पण नाही.
लांब एक खड्डा घेतला तो खाली पाण्याच्या बाजूला
इथं का तिकडे?
ते नवे तिथं. हा, बोरवर नसते आता. तिथून पाणी ह्याच्यात टाकायला लागलं.
कोण आहे आणखी?
हा, दहा फूट त्या तिकडं.
ए, दुसरं कोण आहे का बघा.
हा, हे काका सांगा, तुझ्या जपाल तू सांग. सांगितलं का काका? तुम्ही सांगत रमायची गोष्ट नाही नाही तुमची काय त्या खोडूची काय सांगा की मग.
थांबा एक मिनिट आता. माझ्याकडे तक्रार आल्या सव्वीस बारा तेवीस रोजी. ग्राम रोजगार सेवक प्रमोद गाडे हे मनरेगाचे काम करत नसलेबाबत. हं? वरील विषयी आम्ही खाली सह्या करणार लाभार्थी आमच्या ऑक्टोबरपासून विहिरीचे मस्टर अं, करत नाहीत, आरेरावीची भाषा करतात, जॉब कार्ड काढणे, मस्टर काढणे यासाठी पैशाची मागणी करतात, केलेल्या कामाचे रेकॉर्ड ठेवत नाहीत, तसेच आम्ही कामाची मागणी केली असता मस्टर काढत नाहीत, असे अनेक तक्रारी आहेत. तरी मान्य साहेबांनी त्यांना कामावरून काढावे ही विनंती. अं, सुनील रामभाऊ गाडे कोण आहेत? हं, सही तुमचे. सुरवशे बाबासाहेब सुदाम.
बाबा तुला काय म्हणून सही घेतली होती? थांबा, एक मिनिट साहेब, एक- हा, बरं या.
थांबा थांबा थांबा.
हा, बरं हां.
ठवरे हरिभाऊ अंबादास.
नाही, त्याला नाही.
तिवारी जयपाल सिंह सही केली. अं, लांडगे तानाजी शिवाजी, राजपूत राजेंद्र अं, बंकट सिंह, दिनेश वैजनाथ वगैरे,
नाही आलं.
अमित भास्कर पिंपरे.
नाही.
आकाश दत्तात्रय लांडगे.
नाहीत.
विष्णू सोपान गायकवाड.
आकाशला फोन करा.
नाहीत.
बबन गाडे.
नाहीत.
बरोबर नाही आला.
रामचंद्र गोपीनाथ वगैरे.
नाही ते.
नाहीत.
सीताराम गंगाराम पिंपरे.
नाहीत.
धनंजय देवदास लांडगे.
नाहीत.
सुधाकर तुळशीराम मुळे.
नाहीत.
काय गोरोबा नामदेव मगर.
हम्म.
अं, सुरेश गोरोबा वगैरे.
नाहीत.
बबन बाबू महानवर.
ते आपलं माथाचं घरचं आहे आपलं.
आग- हं, हं. हे कोण आहे?
नाहीत ती बी. हां.
अगतराव श्रीमंत गाडे.
आगतराव श्रीमंत गाडे, पांडुरंग लिंबाजी पिंपरे.
नाहीत.
आता ही अशी तक्रार आहे अं, हे प्रमोद तुमच्यावर.
बरं हां.
अं, ते काय म्हणतात म्हणजे आता वाचून दाखवले. आता त्या तक्रारीच्या चौकशीच्या अनुषंगाने आलो तिथं. आता विषय कसा आहे, अं, ब- म्हणजे बऱ्याच दिवसापासून तुम्ही अं, ते करलेत ना त्यांची आ- आ- आहे ना एक सुरू. तुम्ही इकडे या समोर. आता तुम्ही शूटिंग करा, तुम्ही जॉब द्या.
राहू द्या, ठेवा,
जी लागते ती आहे ते आहे.
ते गोपीनाथ मगर ते तुझं सांग बाबा.
जॉब द्या म्हणजे काय तर एक तर कसं तुम्ही मला शूटिंग करायला माझी बोलायली
नाही नाही, तुम्हाला ऑफिस लेवल सगळंच माहिती आहे. तुम्ही चौकशीला आले मला ऑफिस लेवलचं माहिती आहे. आता बाबाला काय म्हणून सही घेतली सांग बाबा.
मस्टर निघाना म्हणून घेतली, काय म्हणून घेतली?
हा?
मस्टर निघाना म्हणून घेतली.
का तक्रार द्यायची म्हणून घेतली?
का तुला रोजगार सेवक बदलायचा म्हणून घेतली?
मस्टर निघानात काय त्यांचं त्यांचं काय माहिती आहे बाकी.
आणि ती वरलं तो हा तुला काय म्हणले सांगा. म्हणजे तुम्ही घ्या
तुझी अडचण काय मास्टरची अडचण आहे तुझी.
मास्टरच्या असू द्या, पण तुम्ही आता काय वाचलं?
ही तक्रार दिली ना त्यांच्या नावानं, ती सही मग तुम्ही रोजगार सेवक काढायला सही केला का?
विचारा तुम्ही त्याला.
पैसे पैसे
हा, तुमचे निघाना झाले ती बरोबर आहे.
पण मस्टर निघाना.
तुम्हाला रोजगार सेवक पैसे वगैरे मागायले का काय ती बी सांगा.
किती जणांच्या पूर्ण झाल्या? एक दोन तीन चार आणि पाच हे सव्वीस नाव कशाचे आहेत? त्यांच्या पूर्ण विहिरी झाल्या. त्यांनी आमचं पूर्ण कंप्लीट झालं म्हणून दिली का तक्रार? विहिरी आता सध्या किती जण चालू आहेत?
तक्रार आली.
तक्रार येऊ द्या. विहिरी सध्या चालू आहे. एक दोन तीन चार आणि पाच.
हा, द्या ना. हो, द्या, द्या, द्या.
बरोबर आहे.
वाचूनच केली असेल ना सही, मग कशी केली केली?
पाच जणाच्या व्यवहार बाबा विहिरी पाच जणाच्या चालू आहेत. आमचं पूर्ण कंप्लीट झालं म्हणून दिली का तक्रार? विहिरी आता सध्या किती जण चालू आहेत?
तक्रार आली.
तक्रार येऊ द्या. विहिरी सध्या चालू आहे. एक दोन तीन चार आणि पाच.
त्याच्यावर महिना लिहिलेला का वरी?
हा, द्या ना.
तुम्ही आता सह्या घेणार त्याच्यावर.
हो, द्या, द्या, द्या.
बरोबर आहे.
वाचूनच केली असेल ना सही, मग कशी केली केली?
पाच जणाच्या व्यवहार बाबा विहिरी पाच जणाच्या चालू आहेत. विहिरी पूर्ण झालेल्या आहेत.
बाबा, दोन हजार राहतो, होय.
बबन मानवर बबन मानवाची विहीर पूर्ण झाली, त्याची काय तक्रार?
चलू का?
रोजगार सेवकांना साहेब पेमेंट सगळं ओके करून दिले म्हणून.
रोजगार संकलन त्यावेळेस मास्टर आम्हीच काढले आणि आम्हीच भरून दिले.
आ, तूच सगळं केलंच म्हणतो.
आता तर
ह्यांना अजून आहे का साहेब?
तुम्हाला-
इंजिनियर ही येतात, विहीर येते, पण मला अजून तुमच्या विहिरीवर आलो का? विहीर सध्या माहित नाही मला जयपालची. अहो, सगळे
सोल्युशन काय करायचं तेवढं सांगा. हे कालवा करून
हा, विहिरीला सध्या मार्गावर नाही. विहिरीत कुठे तपासा साहेब म्हणते हा हा.
हा. मी काय म्हणतोय, तुम्ही
पुण्यात तरी एखाद्या आता ह्यांचं मार्कआउट दिलंय.
ते तुमचं म्हणणं तुम्ही शंभर टक्के मांडा.
नाही नाही, मी त्यांना म्हणतो बोललो ह्यांच्या आता घरकुलाचं मला मार्कआउट दिलं तिथं सध्या नेत नाही.
काय? आणि काय आहे ती
कसं काम करा दाखवा, कसं मागायचं ला. आता ह्यांच्या विहिरी चालू केल्या, मला विहीर चालू झाली किंवा ह्याची पूर्ण झाली, ह्यांनी मला तिथं जर नेलं जाईल माहीत जर नाही तर कसं यांचं मस्टर काढायचं सांगा?
पाहिजे ना तुला रेकॉर्ड पाहिजे की रोजगार.
मग ह्यांनी सांगावं लागलं इंजिनियर येतो ना.
ग्रामपंचायत
ह्यांनी द्या, ते मा- वर काढलं, ही सगळी देत नाही.
रोजगार सेवकाचे काम सांगा.
हा, कार्यालय आदेश.
मला एक त्यांची जी तक्रार आहे ते ते जबाब घ्या.
आम्हाला कळायला पाहिजे प्राथमिक कामं त्यांची.
हा.
त्यांचा काय असेल ते त्याच्यावर जबाब घ्या.
घेऊ तुम्हीच घ्या की कशाला कुठं नाही.
तुम्ही त्या काय तिथं घ्या. तिथं विचारू नका हे घेतलं होतं का, डुप्लिकेट केलं का, हे केलं का?
होय, होय, तीच म्हणायला लागलो की मग.
ते आमच्यात कसं आहे, न झालं तरी बिल निघते.
निघतेत की मग.
ही अनुभव आहे मागचा मला, न झालं तरी ही झालेलं आहे काहीतरी. तुम्ही याच्यावर घ्या तेवढं आणि तुम्ही घ्या आणि ते तुमचं द्या यांचा जॉब घ्या.
जॉब घ्या.
आणि तुम्ही त्यांना विचारू नका की तुम्ही सही कशी केली आणि तुम्ही हेच केलं.
नाही, नाही, त्यांना दाखवून द्यावं लागेल ना, काय म्हणून घेतलंय.
हा, सही- यांची सही आहे, ही बघा.
आता आता आम्ही ह्यांनी पैसे
पण कशावर केली, त्याच्यावर केली का नाही ते बघावं लागेल की. माणूस समोर आहे त्याला विचारावं लागेल की.
पुरुष नाही काय आता तक्रार आली बोलते संपलं.
तक्रार आली कसं खरं खोटं माणूस समोर आहे त्याला विचारावं लागेल की तक्रार तुझी खरंच आहे का नाही का उगाच सही दिसली म्हणजे ती तसं कसं जमत.
त्यांनी
त्याला विचार साहेब कशाला आलेत, विचारायचं आलेत की इथं गावात चौकशीला का होय साहेब?
पुन्हा तुमच्या
त्याला माणसाची सही आहे त्याला काढायचा केलीच का?
अरे विचारलंय की त्याची सही आहे का तू विचारलाय का तुला?
मग तीच म्हणायला
मग विषय झाला की ते
मग ती विचारायलेत की काढाय केली कशाला?
डोळे बघून करू नाही तर कशी करू?
हा.
ही पद्धत आहे
तसं नसतं, पद्धत कशी असती तशी.
तुमचा यांचा जॉब घ्या साहेब आणि तुम्ही तुमचं तुमचं कारवाई करा ते काय असेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा.
तुम्हाला तुम्हाला मी हो हे लाभार्थी ते काय ते तिकडे या आणि तुम्ही काय करा, तुम्ही शूटिंग करू नका, तुम्ही बसा.
बसा तुम्ही बसा.
तुम्ही
आज जाऊ द्या, ते देशात व्हायरल होऊ दे गुंफवाडीचं. आधीच गा झालेले आहे, त्याचा काय विषय आहे ते?
बंद करा तुम्ही.
हा? त्याचं काय आहे? उगा इतक्या दिवस झालं नव्हतं, इथून पुढे करू व्हायरल प्रत्येक. आमची आली गरम पाणी व्हायरल, उद्या तुमची आली तुमची व्हायरल. काय त्याला अवघड काय?
आता ती
का तुम्ही रे न- हे तांदळ धुतलेलं तांदळ जेव
साहेब मग तुम्हाला तर सगळं माहिती आहे विहिरी का बंद आहे?
अरे तुम्हाला- इकडे का?
थांबा, थांबा, थांबा. तुमच्याच हातावर विषय आहे. तुम्हाला काय म्हणतो हा बाबा बाकीचे तर सोडून द्या गावातलं. तुमच्या हातावरला विषय आहे, तुम्हाला कसं माहित नाही?
तुम्हाला इथे अहो तुम्हाला एक मिनिट ऐका.
रोजगार ग्रामपंचायत विचारायचं नाही ना रोजगार सेवक.
थांबा की हो, थांबा की तुम्ही.
थांबा थांबा दोन एक मिनिट, एक
खरं कुठं आहे ग्रामपंचायत कुठं आहे की रोजगार सेवक कुठं आहे की काय चाललंय की आम्हाला मिळालं का नाही का काय?
ग्रामपंचायतीला तेवढं माहिती होतंय की
त्याला विहिरीचा लाभ दिलेला कुणाला विचारून दिलता का काय केलं मला नाही घेतलंय तिने त्याचा
कुणी? ग्रामपंचायत आल्याशिवाय होते काय?
हा, हा, तेवढं.
हा टक्केवारी मागायची चेकला टक्केवारी मागायची तेवढा आहे इथं.
ती म्हणायचं तेवढं.
हा
आता तीन महिने झाले अं, चेक
टक्केवारी हा हे बी रोजगार सेवकचा चेक आला की आडवा येते चार चार महिने पैसे मागा येते त्याच्या टक्केवारी.
जॉब घ्यायला लोकांचे.
द्या पैसे.
हो का साहेब, ती टक्केवारी फिक्केवारी ही ती जगाला माहित आहे.
माहित आहे.
हो उगा ती विषय
ती काय नवीन नाही.
कशात- कशात नाही?
ती येऊ द्या रेकॉर्डमध्ये काय असेल ते. हो ती होऊ द्या काय व्हायचं ते.
हा, मग होईल ती होईल, आम्ही तर कुठं सज्ज जॉब घ्या, ध्यान घ्या.
तुम्हाला जे जॉब घ्यायचा तेवढा घ्या. आणि तुम्ही लय चौकशी करू नका अर्जदाराची.
आणि कसे पैसे निघतात ते बघतो आम्ही.
त्यांनी सही केली, त्याने वाचून सही केलेली आहे त्याच्यावर.
हो साहेब, हे असं तुम्हाला करायचं असलं तुम्ही इथं आलो मिटवायला.
लावतो
मिटवायला नाही, मिटवायला नाही, आवाज यायला आले.
मी काय
आवाज चौकशी, आवाज देऊ द्या, बघू किती दम आहे. ह्यांच्यात किती दम आहे, आम्ही बघायला
बघायचं दम तर लय बघायचं ना.
त्या ह्याच्यापासून आम्ही बघायला बघू कसं होतंय.
आज लय बघायचं. हा. आज बघू ना.
बघायला तयार आहोत मग आम्ही.
तुम्ही घ्या, तुम्ही घेता का नाही?
सगळंच घ्या हो.
तुम्ही आ- तुला बघतो ना.
मी बी बघतो.
हा. हा.
कसा किती पैसे? मी बी
ए, बाबूराव ए, आता बोलायला लागलं तुम्ही अंगावर कशाला जायला? बोलायला लागलेत, अंगावर कशाला जायला? बोलायला लागले, गच्चीला कशाला धरायला? बोलायला लागले, ही काय पद्धत आहे? हे हे होय जाधव साहेब, ह्यासाठी आलो का गावात तुम्ही? ही रोजगार सेवकाला तुमच्या समोर मारामारी काय चालू आहे?
जाधव साहेबाला त्यांना तर शब्दच बोलायला
हे उपसरपंच ही माणसं लावायला अंगावर बोलविले का तुम्ही? ग्रा रोजगार सेवकाला मारायसाठी गावात बोलविले का? ही चालू आहे का गावात?
कशामुळे
ह्यासाठी तुम्ही बोलविले का?
बाकीचे कोणी बोलू करा, जेवढं तक्रार तेवढं बोला, बाकी कोणी बोलू नका.
ही जिम्मेदारी व्यक्ती आहे का नाही?
रोज
बोला, तक्रार झाल्या का घ्या जॉब.
आणि पुन्हा सरपंच आणि
मोबाईल बंद करा बाग मोबाईल
मोबाईल बंद नाही, चालू करू द्या आणि
चेअरमन अंगावर लावून देतात.
मोबाईल बंद करा ही माहिती.
जॉब घ्यायची
ह्याला धनु इकडे बघ, ह्याला पैसे देऊन खरेदी केलेत, फुकट नाही आला.
आ, ते त्यांचा विषय आहे, त्यांचा विषय आहे, त्याला काय, त्याला कोणते विषय काय काय करणार हो साहेब तुम्ही?
मोबाईल चालू राहू द्या.
तुम्ही जॉब घेतले लोकांनी.
त्याला जे काम दिलं ते ग्रामपंचायतला विचारून दिलं का काय झालं?
त्या-
त्याचं पन्नास फूट विहीर झाली साहेब.
ग्रामपंचायत विचारलं होतं, पन्नास फूट विहीर झाली, एक बी
बरं
हा का नाही निघत?
हप्ता नाही, गावात नाही म्हणून.
बरं एक मिनिट ऐका, मी इथं आलोय, आता तुम्ही तुमचंच चालू आहे,
हा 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 बरोबर आहे की आमचं आमचं जाणार आहे.
तुमचं मिटवा, आमचं काहीच नाही, आम्ही
हा
मी विषय तसं नाही,
विषय बंद करतो.
हा
तुम्ही तुमचं चालू आहे, तुम्ही मला बोलायला कुठं, तुम्हाला मी किती वेळ सांगितले?
मला मारायला लागले काय करू?
आता जाधव साहेब
तुम्ही मारायला कशाला शूटिंग मध्ये
माराले
अंगावर ही काय?
हा?
आ, तुम्ही गच्चीला का धरायला त्यांच्या? बोलायला लागले, बोला सगळ्याच्या समोर धरलाव तुम्ही. काय बघतो म्हणजे तुम्ही काय अंगावर का चाललाव तुम्ही? तुम्ही काय बघतो म्हणजे आज तुमचा प्रत्येक वेळेस काय लागला तुम्ही अंगावर काय जायला? उगा बोलायला लागलेत माणसं, सरळ बोलायलेत, तुम्ही अंगावर काय जायला?
मी आणि ते आता ह्यांना बोलालोय, ह्यांना एक शब्द बोललो मी.
आले, कारवाई करू नका. अधिकारी आले,
अहो ती चौकशी कोणाची करायले?
मी करायला लागलेत माझी, मी
चौकशी कोणाची करायले त्यांची?
चौकशी करू द्या की मग तुम्ही का बसा की आणि प्रत्येक वेळेस ह्याचा
मग तुम्ही का त्यांच्या अंगावर जायला? का बरं? का? काय अहो बोलायलेत कोणाला?
काम कसे होणार आहे?
अधिकारी अधिकारी कोणाला बोलायलेत?
मी जाधव साहेब
अधिकारी कोणाला बोलायलेत?
काम का बंद माहित आहे?
हा इथं जावा, तिथल्या तिथं समोरासमोर.
बघू काय मला
काय मारामारी आज तुमच्या ह्याच्यासाठी त्या ह्याच्या अंगावर जायची काय गरज आहे?
हो त्या अंगावर.
अहो तुम्ही जरा शांत घ्या की, तुम्ही का पळायला लागला बोलायला चौकशीला?
काय बघतो ना?
मी ह्यांना म्हणा लागलोय,
आ, चौकशीला कोणाचे आले तर तुम्ही का एवढं जाजावायला? घ्या की शांततेत, शिस्तीनं.
सिस्टीम सांगितलं तुम्ही एखाद्या तक्रार का त्याला विचारा ना तुम्ही तुम्ही रिश्वत घेतलीस का?
कसं शिस्तीनं? अहो तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही तुम्ही प्रत्येक वेळेस तसं करू नका, तुम्ही तसं करूच नका गायकवाड साहेब, चुकीचं आहे
साहेब विचारायला ते.
एक महिना झाला यांना माहित आहे म्हणतो मी.
तुमचं, तुम्ही चुकीचं आहे.
ऑफिस मधलं एक महिना यांना सगळं माहिती आहे, ही विचारायला
तुम्ही किती बाजू हाणून न्यायचे प्रयत्न करा, चुकीचं वागायला तुम्ही, चुकीचं.
काय वागायला आम्ही?
अहो तुम्ही चौकशी कोणाची आहे?
काय वागायला? काय काय वागायला?
चौकशी कोणाची आहे?
काय चुकीचं वागायला?
प्रमोदची. अहो त्यांना जा विचारायला कोणाला?
त्याला काय बघतो म्हणला तो? काय बघतो ना?
आ कसा बघतो म्हणलं तुम्ही गच्चील धरायला बघायला तुम्ही पळत.
मी एक महिना मी कशाला बघतो म्हणलं, मी म्हणलंच नाही कुणाला.
कधी बी बघ.
मी त्या
बघा, तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये टक्केवारीची भाषा बोलली जाते, थेट आरोप केले जातात. नेमकं काय प्रकरण आहे? आपण आता आपल्यासोबत रोजगार सेवक आहेत. अं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रमोद हरिभाऊ गाडे, गुंपवाडी रोजगार सेवक आहे मी.
बरं बरं. आता जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे सोशल मीडियावर, नेमकं काय प्रकरण आहे ते? कधीची घटना आहे ते?
ती मला अं, गेल्या महिन्यामधली आहे.
बरं.
मला काही माहीत नसताना ए पी जाधव साहेबांनी गावामध्ये चौकशी करण्यासाठी मस्टर त्यांनीच बंद केलेले होते आणि गावामध्ये त्यांनी उठविलं की रोजगार सेवक काम करीत नाही आणि मस्टर का काढीत नाही, तर त्यांनी स्वतः मस्टर बंद केले असल्यामुळे मी म- म- मागणी दिली असता त्यांनी मागणी घेत नव्हती आणि साहेब बीडीओ साहेबांनी मस्टर बंद केलेत असं त्यांनी प- वारंवार सांगत आहेत.
हं.
मागणी मी त्यांना दिलेली होती, माझ्याकडे त्यांची ओशी आहे आणि गावामध्ये त्यांनी लाभार्थ्याला सांगितलेलं आहे की बाबा ही रोजगार सेवक काम करीत नाही म्हणून मला कसलीही नोटीस न देता त्या दिवशी ए पी ओ जाधव साहेब गाव गुंपवाडीमध्ये आले, तारीख जानेवारीमधली आहे, त्यांनी आले आणि गावात आले आल्या मला फोन केला की गाडी तुम्ही कुठं आहो. मग मी गावामध्ये होतो, त्यांनी मला म्हणले देवळाकडं राम मंदिराकडे तुम्ही या. मग मी राम मंदिराकडे गेलो असतो, त्यांनी ती आधीच गावातील उपसरपंच आणि काही काही त्या उपसरपंचाखाली माणसं गोळा करून मला मारहाण करण्यासाठी त्यांचा आधीच प्लॅन ठरलेला होता. तरी ती त्या पद्धतीने त्यांनी मला न काय विचारता मी त्यांनी मला जेवढ आरोप केले की तू मस्टर मागणी करीत नाहीस किंवा कुणाचं काय काम करीत नाहीस, जी त्यांनी नावं दिलेली आहेत त्या त्याच्यामध्ये त्याच्यामधला एकही म कामं झालेली माणसं आहेत सगळे टोटल, त्याच्यामध्ये जी मागणी केलेली लोक आहेत त्याच्यामध्ये तीन का चार लोकांच्या विहिरीचे कामं झाले ते आधीच पूर्ण झालेले होते आणि ती मला न माहीत अस पूर्ण झालेली होती आधीच.
अपूर्ण झाले होते
ती माहीत कसली प्रकारची आधी आत्ता केलीत का पहिले केलीत काहीच माहीत नाही, मला तिथं नेलेलं नाही. ती ज- म, इंजिनियर साहेब माने साहेब आणि ती उपसरपंचालाच माहीत आहेत. मी तिथं गेलो असता एकही मजूर तिथं कामाला नाही, म्हणून मी मस्टर मागणी त्या लोकांची केलेली नाही त्या लाभार्थी.
म्हणजे तुम्हाला खोटं काम करा असं म्हणत होते का ते?
त्या लो- उपसरपंच माने साहेबाचं आणि जाधव साहेबाचं म्हणणं आहे की ती ती सांगतील उपसरपंच त्या पद्धतीचं तुम्ही बोगस असू कसला असू ती काम तू कर, मला ती
म्हणजे काय काय नेमकं करायला होतं, बोगस काय करायला होतं,
काम म्हणजे हाजऱ्या घे म्हणते, तिथं मजूर असो किंवा नसो तुझ तुझं काम तू कर, नाही तर मी तुला पदावर ठेवणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
कोण म्हणतंय असं?
उपसरपंच आणि जाधव साहेबाचं म्हणणं आहे तसं.
सरपंचाचं काय मत आहे याच्यावर?
सरपंचाचं म्हणणं आहे मी सांगेल तसं करणार तर तुला आमची सर सरपंच लेडीज आहेत ते श- त्यांचं काय नाही, पण ती उपसरपंच जी सांगेल ती सरपंचाचं म्हणणं आहे.
सरपंच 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 कोण आहेत? सरपंचाची काय तक्रार आहे का तुमची?
सरपंचाची तक्रार काहीच नाही, पण सरपंच आपलं काहीच काम ऐकत नाही. उपसरपंचाशिवाय ती सही शिक्का सध्या उपसरपंचाकडे आहे, सही शिक्क्याचा अधिकार उपसरपंचाला, सरपंचाला कसलाही प्रकारचा अधिकार नाही, कुणाचंही काम करीत नाहीत, आमचं एकही काम करीत नाही. मी स्वतः माझ्या भावाची विहीर मागितली असता उपसरपंचानं माझे कोण वीस हजार रुपये घेतले, माझा गोटा काढा करायचा होता तर माझे कोण पाच हजार रुपये घेतले. मा मी स्वतः रोजगार सेवक असून माझे कोण सध्या पाच हजार रुपये घेतले.
कशासाठी घेतात हे पैसे?
माझा गोटा तयार करण्यासाठी रोजगार सेवकाकडून पाच हजार घेतले. माझ्या भावाची आत्माराम हरिभाऊ गाडे यांची विहीर मंजूर करण्यासाठी त्यांना वीस हजार रुपये माझ्याकडून स्वतः घेतले.
कधी घेतले, कुठे घेतले पैसे,
वी उपसरपंचानं हॉटेलमध्ये पैसे घेतले गुंपवाडीच्या.
कुठल्या हॉटेलमध्ये? बरं, किती दिवस झाले पैसे दिले?
पैसे देऊन त्याला म्हणजे विहीर म मंजूर करायच्या आधी पंधरा दिवसांना पैसे त्याला दिलेले होते.
किती दिवस झाला पैसे देऊन?
दोन अडीच महिने होऊन गेले त्याला पैसे देऊन, विहीर मंजूर झाली.
मग मंजूर झाली का विहीर? बरं, मग वरिष्ठ अधिकाऱ्याबाबत काय मत आहे तुमचं?
वरिष्ठ अधिकाऱ्याला वारंवार मी पंचवीस नऊला अर्ज दिला, साहेब ही ब- उपसरपंच स्वतः माझी सही न घेता मस्टर मागणी स्वतः करतो, मस्टर स्वतः दाखल करतो. मी त्यांना विचारलं असता मध्ये टॉपमध्ये तर ती म्हणतात की उपसरपंच ही प्रतिनिधी गावचा असतो म्हणून त्याला करायचे अधिकार आहेत. मग ग्रा त्याला अधिकार आहे तर रोजगार सेवक नियमाची काय गरज आहे? रोजगार सेवकावर प्रत्येक ठिकाणी अन्याय होत आहे, त्याला वाचा काय तर फुटली पाहिजे असं म्हणून मी बी डी ओ साहेबाला वारंवार अर्ज दिला. दोन वेळेस अर्ज देऊनही बी डी ओ साहेबांनी माझ्यावर कसलीही प्रकारची दखल घेतली नाही आणि ती स्वतः उपसरपंचाचं सगळं टोटल ऐकतात, मलाच उलटं बोलतात की तुझं चुकीचं आहे.
आता पुढची काय भूमिका तुमची?
माझं मला न्याय नाही मिळाला तर मी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही मला.
हं.
बीडीओ साहेब स- किती वेळ जर सांगितलं तर ती ऐकून घेण्याच्या तयारी नाही, तुमची चौकशी चालू आहे असं म्हणतात. आणि स्वतः त्यांनी विहिरी ग्रा त्या मु ह्याचं जोडलं ग्रामसेवका ग्रामसेवका मस्टर काढतील म्हणून, पण ग्रामसेवक मस्टर काढीत नाही. त्यांना विचारलं असं ग्रामसेवक म्हणजे माझी फक्त सही घेतात, उपसरपंच आणि ती गणेश गणेश सर काढतात मस्टर. तिथं उप पंचायत समितीमध्ये मस्टर काढायचा अधिकार आता नाही, रोजगार सेवकांना मस्टर काढायचे, तरीही त्यांनी तिथं त्या पंचायत समितीमध्ये मस्टर बोगस यांच्याकडून पैसे दी घी करून ती मस्टर काढत आहेत.
अच्छा. बघा, गुंपवाडी हे गाव जे आहे ते लातूर तालुक्यात येतं आहे. धक्कादायक आरोप केलेत रोजगार सेवकानं. त्यांना सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता मारहाणीचा. आपण त्या संदर्भात त्या अनुषंगाने त्यांची बा मुलाखत घेतलेली आहे. आता प्रकरणाच्या मी सतत दोन्ही दोन्ही बाजू दाखवतो. प्रकरणाची दुसरीसुद्धा बाजू दाखवणार आहे. माझा खाली स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरला जर आता गुंपवाडीच्या सर उपसरपंचांना किंवा कुठल्या पदाधिकाऱ्यांना जर फोन केला बातमीसाठी या प्रकरणामध्ये जर त्यांची बाजू मांडायची असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. त्यांनी जर प्रकरणाची दुसरी बाजू जर आपल्यासमोर मांडली तर मी तीसुद्धा दाखवणार आहे. नेमकं धक्कादायक प्रकार हा अतिशय गुंपवाडी गावात घडला. टक्केवारीची भाषा त्या व्हिडिओमध्ये दिसते आणि ग्रामरोजगार सेवकाचं काय म्हणणं आहे हे मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. ग्रामीण भागात असे जर विषय काही वेगळे असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, लातूर.